नमस्ते सर्वांना, Food and Mood with Samu या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत माझ्या घराची home tour. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथून आहेत पायऱ्या, आम्ही राहतो फर्स्ट फ्लोअरवर आणि हे आहे आपल्या घराचं मेन डोअर, बघू शकतात. राईट साईडला आहे लिफ्ट वर येण्यासाठी आणि ही आहे मोठा असा दरवाजा घराचा, बघू शकतात. तर चला तर मग आता आपण एंट्री करू घरामध्ये. तर हा आहे हॉल, मोठी अशी समोर एक विंडो ठेवलेली आहे आणि तिथेच आम्ही सोफासुद्धा ठेवला आहे, हे बघू शकतात. इथं आहे बेडरूमचं डोअर. इकडल्या साईडला ह्या भिंतीला आम्ही टी व्ही लावलेली आहे, जेणेकरून सोफ्यावर बसूनसुद्धा आपल्याला व्यवस्थित बघता येईल. आणि मेन म्हणजे या टी व्हीचे वैशिष्ट्य असे की तिन्ही रूममधून टी व्ही आपल्याला दिसते, किचनमधून, हॉलमधून आणि बेडरूममधून. तर हे आहे डुअर. डुअरसुद्धा आम्ही वेस्ट नाही केलेलं, इथे चावी वगैरे अडकवण्यासाठी केलेलं आहे. आणि डुअरच्या वर एक फ्रेम तुम्ही बघू शकता, बेडरूमच्या वर पण एक फ्रेम आहे. मस्त असं आम्ही घराला सजवलेलं आहे, हे बघू शकतात. इथे सोफा ठेवलेला आहे. हे आहे आपलं किचनचं डोअर. इथे सुद्धा आम्ही छान असा पडदा लावलेला आहे आणि दोन्ही बाजूला सुद्धा असं मस्त तोरण टाईपमध्ये डिझाईनचं लावलेलं आहे. चला मग आता आपण किचन पाहूया. तर हे आहे किचन रूम, बघू शकतात. हे आहे देवघर, छान असं छोटंसं हे देवघर आहे. पूर्ण एक देवाचा आम्ही एक फोटोनी असं सजवून टाकलेलं आहे. मस्त असं हे देवघर आहे. इकडे देवघराच्या बाजूला इथं रॅक ठेवलेला आहे, मोठा असा रॅक आहे. आणि इकडल्या साईडला आहे फ्रीज, बघू शकतात. फ्रीजवर सुद्धा मसाले वगैरे जे आपल्याला डेली यूजला लागतात ते पटकन घेण्यासाठी इथं मसाले वगैरे ठेवलेले आहेत. इकडल्या साईडला पि पाणी आहे पिण्यासाठी. इकडं ह्या साईडला पण एक विंडो आहे जिथे मी मिक्सर ठेवते.
किचन असं छोटंसंच आहे पण मस्त आहे. ह्या साईडला पण एक विंडो आहे, बघू शकतात. इकडे गॅस ठेवलेला आहे, इथे बेसिंग वगैरे, हे भांडे आणि इकडे कांदे वगैरे ठेवण्यासाठी मस्त असं छोटंसं किचन आहे पण एकदम प्रशस्त असं आहे. देवाची पूजा वगैरे आपण करून घेतली. श्री स्वामी समर्थ. किचनमध्ये मेन म्हणजे भिंतीमधील आतील एकही रॅक नाही आहे, कोणत्याच रूमला रॅक नाही आहे, हॉलला नाही, किचनला नाही आणि बेडरूमला सुद्धा नाही आहे. तर इकडल्या साईडला किचनमधून आल्यानंतर इथे आहे बा टॉयलेट बाथरूम, हे बघू शकता. इथे ठेवलेली आहे वॉशिंग मशीन. इकडल्या साईडला टॉयलेट आणि बाथरूम आहे. मशीनसाठी स्पेशल असं जागा इथं नाही आहे. तर चला तर मग आता आपण बेडरूम बघूया. हॉल हा खूप मोठा आहे. ही आहे बेडरूम. वर आम्ही राधाकृष्णाची फोटो लावलेली आहे. मस्त असं तोरणसुद्धा घराला लावलेलं आहे, हे बघू शकतात. तर हा आहे हॉल. मोठा असा बेड आहे. इकडे पण आम्ही मोराचे पीस लावलेले आहे. इकडे एक विंडो आहे, बघू शकतात. आणि ही आहे मोठी अशी बाल्कनी. इकडल्या साईडला आपले डेली यूजचे जे कपडे असतात आपल्याला पा आतरून पांघरूनचे ते ठेवलेले आहेत. हे इकडं दाराच्या पाठीमागे आपले डेली यूजचे कपडे आहेत. बेडरूमसुद्धा मोठा आहे. हे इकडल्या साईडला आहे कपाट, बघू शकतात. आणि इकडं मोठी अशी बाल्कनी आहे. चला मग आता आपण बाल्कनीसुद्धा बघून घेऊ. सुंदर असा बेडरूम आहे, बघू शकतात, मस्त आहे. तर इथं आहे माझ्या बाळाचं कॅम्प्युटर, जे छोटंसं लॅपटॉप टाईप आहे. त्याला लॉक केलेलं आहे त्यानं. तर आता आपण बाल्कनी बघूया. मोठी अशी बाल्कनी आहे, हे बघू शकतात.
मोठी अशी बाल्कनी आहे आणि खाली पूर्ण मार्केट एरिया आहे. हे इकडल्या साईडला जे आपले वापरायच्या वस्तू नसतात ते आम्ही इकडल्या साईडला ठेवलेले आहे, जसं की वॉशिंग मशीनचं खोकं वगैरे, हे गेल्या वर्षीचा माठ, या अशा प्रकारे इकडल्या साईडला ठेवलेलं आहे. हे कपडे वाळू घालण्यासाठी सुद्धा आम्ही दोर लावलेली आहे आणि भरपूर सेफ्टी आहे, बघू शकतात. बाल्कनीला सुद्धा बाहेरून अगोदर गेट आहे लोखंडी आणि त्यानंतर काच आहे, हे इथे बघू शकतात. मस्त अशी बेडरूम बाल्कनी आपण बघितली. हे आपला हॉल आणि तिन्ही पण रूमा एका पाठोपाठच आहेत. हा हे बाळाची खेळणी आहे माझ्या. मस्त असा हॉलसुद्धा मोठा येऊन जातो. हॉलची विंडो खूप मोठी आहे. किचन पण मस्त आहे, छोटं आहे पण एकदम छान आहे. विंडो वगैरे असल्यामुळे छान वाटून जातं. तर तुम्हाला माझं घर कसं वाटलं नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.